सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आज आपण मळेवाड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या उमेदवार आपल्यासोबत आज सानिकाजी शेवडे आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. आता त्यांचं आज मळेवाडमध्ये प्रचार चालू आहे. त्या प्रचारादरम्यान आज त्यांनी कशा पद्धतीने आपली रणनीती मांडलेली आहे त्याबद्दल त्यांच्याशी बोलूया. नमस्कार शेवडे मॅडम, मला सांगा आज तुमची रणनीती काय होती आजच्या दिवसाची?
आजच्या दिवशी आज मी मळेवाड पूर्णच गाव आम्ही कंप्लीट केलं आहे आणि शक्यतो सकाळपासून आमच्या महिला माझ्याबरोबर साथ देत आहेत. आम्ही घरोघरी जाऊन त्याचा प्रचार करतो आहे. पण सर, एक मला सांगायचं आहे की आम्हाला हा इलेक्शनचा पिरियड खूप कमी मिळाला आहे, 5-7 दिवसाचाच कालावधी आहे. म्हणून मी तुम्हाला एक विनंती करते, मी मीडियाद्वारे सगळ्यांना सगळ्या घरापर्यंत पोचवावे ही विनंती करते आहे. कारण आसगाव, भोमवाडी म्हणा, धाकोरे, न्हावेली इथपर्यंत आम्ही पोचू शकत नाही. पण तुम्ही मीडियाद्वारे माझा तुम्ही अपक्ष, माझी निशाणी आहे कप बशी, याला तुम्ही बहुसंख्य मताने विजयी करा.
आता तुमच्याकडे किती एकूण गावं आहेत मतदारसंघामध्ये तुमच्या?
एकूण 10 गावं आहेत. मग 10 गावापर्यंत पोचायला वेळ पण कमी आहे आणि माझ्याकडे मॅन पॉवर म्हणा किंवा काय ते कमी पडतं आहे. म्हणून मी मीडियाद्वारे सगळ्या मतदारसंघांनाच विनंती करते नम्रपणे की तुम्ही मला संवाद म्हणजे साधून आणि माझे व्हिडिओ बघून तुम्ही मला वोट कराल ही मी ईश्वरचरणी प्रार्थनाही करते.
आपण पाहिलं की आता सानिका शेवडे जी होत्या त्या त्यांच्याकडे 10 पूर्णपणे गावं आहेत जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी आणि ते आज पूर्णपणे सगळ्यांकडे पोचू शकत नाही, कारण एक ज्यावेळी आपण अपक्ष उमेदवार म्हणून लढत असतो त्यावेळी मॅनपॉवर पण सोबत पाहिजे असते, तेवढं आपल्या लोकांपर्यंत पोचायला पण पाहिजे असतं. पण ते आज ते म्हणाले की मी पोचू शकत नाही, तुम्ही मीडियाच्या माध्यमातून हीच माझी हाक तुमच्यापर्यंत मारते एवढी समजा आणि तुमच्यापर्यंत पोचले एवढं समजा आणि मला भरघोस मताने विजयी करून देण्याचा प्रयत्न करा. माझी निशाणी जी आहे ही कपबशी आहे. आज बऱ्याचशा लोकांपर्यंत पोचण्याचा मी प्रयत्न करते, पण जेवढं शक्य होईल तेवढं पोचण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन आणि लोकांपर्यंत संपर्क साधण्याचा प्रयत्न करेन. तरी पण मला कुठेतरी पोचता नाही आलं आणि पोचू नाही शकले तर मला कुठेतरी मला माफ करा आणि त्या पद्धतीने तुम्ही मला चांगल्यात चांगल्या मताधिक्याने निवडून आणण्याचा प्रयत्न करा. Yash Madhav, Konkan Vision News, Malewad.